माळेगाव येथील खंडोबाचे जरांगे पाटील यांनी घेतले दर्शन मराठ्यांना आरक्षण मिळू दे शेतकऱ्यांना बळ दे असे घातले साकडे नांदेड जिल्ह्यातील माळेगाव येथील खंडोबा रायाचे मनोज जरांगे पाटील यांनी आज दर्शन घेतले पूजा अर्चा करून पाटील यांनी खंडोबाचे दर्शन घेतले गोरगरीब मराठ्यांवर अन्याय होतोय त्यांना आरक्षण मिळू दे शेतकरी अडचणीत आहेत त्यांना बळ मिळावं सरकारने शेतकऱ्यांना मदत करावी असा आशीर्वाद आपण खंडोबाकडे मागितला जरांगे पाटील यांनी सांगितले नवीन वर्ष आम्हाला आहे की नाही असं वाटत नाही सुख आमच्या वाट्याला नाही आरक्षण नसल्यामुळे गरिबांच्या लेकरांना आयुष्य बर्बाद होत आहे नवीन वर्ष येतात जातात पण आम्हाला न्याय कधी मिळेल याची अपेक्षा आहे खरं नवीन वर्ष आमच्या ज्या दिवशी आरक्षण मिळेल त्या दिवशी असेल असं मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया नोंदवली खंडरायाच्या चरणी नतमस्तक झालोय मालेगावच्या नांदेड जिल्ह्यातल्या मालेगाव खंडरायाच्या चरणी एकच नक मागितलंय फक्त की गोरगरीब गरीब मराठ्यांवरती अन्याय होतो त्याला आरक्षण दे शेतकरी अडचणीत आहे त्यांनाही बल मिळावं सरकारने त्यांना मदत करावी बस एवढाच आशीर्वाद खंडेरायाच्या चरणी मागितला आणि गोळपण मागितलं राज ठाकरे म्हणतात की राजधानी असुरक्षित असं त्यांनी ट्विट केलंय काय सुरक्षित राजधानी असुरक्षित आहे राज राश्टा, ठाकरेने ट्विट केलं हा पण ते त्यांचा राजकीय प्रश्न मला वाटलं मायावर काही केलंय मायावर मागं केलं आता नाही करीत ते आता नवीन वर्षाचा संकल्प संकल्प काय आम्हाला नवीन वर्ष आहे की नाही असं होतं सुख आमच्या वाट्याला आलंच नाही गोरगरिबांनी लेकरं शिकवायचे पण आरक्षण नसल्यामुळे त्यांचं आयुष्य बरबाद व्हायचं आमच्या आईबापानं कष्टकऱ्यांना गोरगरीब मराठ्यांना सुख आणखीन बघितलंच नाही नवीन वर्ष येत आहेत पाठोपाठ येत आहेत आणि पाठोपाठ आहेत सुद्धा पण आमचा न्याय आम्हाला कधी मिळेल या प्रत्यक्षात आम्ही आमचं खरं नवीन वर्ष त्या दिवशी असेल या राज्यातल्या गोरगरीब सगळ्या शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण मिळत त्या दिवशी आमचं खरं नववर्ष असतं आशा पवार म्हणतात की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतात कोण आशा पवार म्हणतात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र नाही बाबा ते राजकारणात महाविषय नाही